नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. खालापुरात रंगला बैलगाडा शर्यतींचा थरार. मथुर आणि सोन्या बैलाने जिंकली प्रेक्षकांची मनं. शर्यतप्रेमींची मोठी गर्दी. मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष, राज्य सरकारविरोधात मराठा समाजाची निदर्शने. सगळे सोयरे जीआरचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी मतदान करा, मराठा समाजाची आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे मागणी. रायगड प्रेस क्लबचा वर्धापन दिन श्रीवर्धन बीचवर थाटात संपन्न. आदर्श पतसंस्थेच्या वतीने पेणकरांसाठी शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन. साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. शिवजयंतीनिमित्त पेण नगर परिषदेच्या वतीने पालखी सोहळा संपन्न. कोकण मराठी साहित्य परिषद आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धा उत्साहात संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने खालापुरातील नारंगी स्वाली येथील केसरी मैदानात बैलगाडा शर्यती उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या सौजन्यातून 18 फेब्रुवारी रोजी संपन्न झाल्या. बैलगाडा शर्यतीला 30,000हून अधिक प्रेक्षकांनी गर्दी करत शर्यतीचा आनंद लुटला. मथुर आणि सोन्या बैलाने प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, सल्लागार नवीन घाटवळ, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, महिला जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, सल्लागार SM Patil, Atmaram Patil, संपर्क प्रमुख उमेश गावंड, माजी सभापती रमेश पाटील, युवा सेना उपजिल्हाधिकारी निखिल पाटील, चिटणीस प्रशांत खांडेकर, तालुका अधिकारी महेश पाटील, उत्तम भोईर, नितीन पाटील, सरपंच अविनाश आमले, माजी सरपंच दिनेश घाडगे, प्रवीण पाटील उपस्थित होते. उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या सौजन्यातून जांभिवलीचे माजी सरपंच दिनेश घाडगे आणि सरपंच ग्रुप यांच्या पुढाकारातून भारतीय बैलगाडा संघटनेच्या मान्यतेने नारंगी येथील केसरी मैदानात भव्य बैलगाडा शर्यत संपन्न झाली. शर्यती यशस्वी करण्यासाठी माजी सरपंच दिनेश घाडगे, भारतीय बैलगाडा संघटनेचे खालापूर तालुका अध्यक्ष समीर पाटील, प्रवीण पाटील, राजू कडव, शैलेश शिर्के आदी पदाधिकाऱ्यांसह बैलगाडा शर्यत प्रेमींनी मेहनत घेतली. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची राज्य सरकारकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याने नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निदर्शने करण्यात आली. यावेळी नवी मुंबई शहरातील असंख्य मराठा बांधवांनी उपस्थित राहून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. सगळे सोयरे GR संदर्भात चर्चा करून त्याचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी मतदान करावे अशी मागणी रायगड जिल्हा मराठा समाज समन्वयक आणि कर्जत तालुक्यातील मराठा बांधवांनी आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेऊन केली आहे. मराठा बांधवांनी थोरवे यांना याबाबत निवेदन दिले. यावेळी मराठा समाजाच्या मागासलेपणासह अनेक विषयांवर सकारात्मक चर्चा झाली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईल ही घेतलेली शपथ पुरी करण्याच्या दृष्टीने त्यांची कार्यवाही सुरू असून अधिवेशनात आम्ही सगळे सोयरे GR पारित होण्यासाठी नक्कीच मतदान करू असे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थित मराठा समाज बांधवांना दिले. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat. Raigad press क्लबचा वर्धापन दिन आणि प्रेस क्लब सन्मान सोहळा श्रीवर्धन बीचवर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सोहळ्याच्या अध्यक्षपदी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आणि रायगड प्रेस क्लबचे संस्थापक SM Deshmukh, तर प्रमुख अतिथी म्हणून खासदार सुनील तटकरे, दैनिक लोकमतचे संपादक अतुल कुलकर्णी, राजकीय विश्लेषक महेश म्हात्रे, मराठी पत्रकार परिषदेचे किरण नाईक, शरद पाबळे, मिलिंद अष्टीवकर उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी आपल्या मनोगतात रायगड प्रेस क्लबच्या कार्याचा उल्लेख करून बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारितेपासून संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि अन्य चळवळीत पत्रकारांच्या मोलाच्या कार्याचा उहापोह केला. अतुल कुलकर्णी यांनी आपल्या मार्गदर्शनात पत्रकारितेतील आपले विविध समृद्ध अनुभव सांगून रायगडमध्ये पत्रकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळा घेण्याची तयारी दर्शवली. समारंभात ज्येष्ठ राजकीय विश्लेषक महेश म्हात्रे, किरण नाईक, शरद पाबळे, मिलिंद अष्टीवकर यांनीही आपले विचार मांडले.
नामवंत ज्येष्ठ पत्रकार आज आमच्या श्रीवर्धनच्या समुद्रकिनारी आले. थोडंफार काय सेवा मी श्रीवर्धनची केली असेल ते तुम्हाला पाहायला मिळाली. पाहिल्याच्या नंतर काय वाटेल मला माहीत नाही, काय प्रतिक्रिया उमटतील मला माहीत नाही, पण किमान वाईट नाही केलं एवढं जरी मिळालं तरीसुद्धा मी आयुष्यात खूप काही मिळालं असं म्हणून मी पुढची वाटचाल करीन, एवढंच या ठिकाणी आज सांगतो. ज्यांना जे समजायचं ते समजलं. आणि इथले बसलेले सगळेजण गेले अनेक वर्ष मला बघतो इथपासून तिथपर्यंत त्या टोकाला.
इथपासून तिथपर्यंत त्या टोकाला बसलेल्यांपर्यंत.
रायगड प्रेस क्लबच्या या सन्मान सोहळ्यात प्रमुख अतिथींच्या हस्ते पत्रकारांना पुरस्कार वितरित करून सन्मानित करण्यात आले. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan. सामाजिक भावनेतून आदर्श पतसंस्था ही नेहमीच विविध उपक्रम राबवत असते. याचाच एक भाग म्हणून पेण शाखेच्या वतीने विद्यार्थी आणि नागरिकांसाठी शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असल्याचे पतसंस्थेचे संस्थापक सुरेश पाटील यांनी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी सांगितले. आदर्श पतसंस्था पेण शाखेच्या वतीने शालेय विद्यार्थी आणि नागरिकांसाठी शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन ॲडव्होकेट मंगेश नेने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक सुरेश पाटील, अध्यक्ष अभिजित पाटील, संजय राऊत, अरविंद वनगे, अप्पा सत्वे, संचालक रामभाऊ गोरिवले, अशोक शिंदे, पेण शाखा व्यवस्थापक संतोष बुद्रके आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आज आदर्श पतसंस्था अलिबाग यांच्यातर्फे पेणमध्ये आमची एक शाखा आहे, तर त्या शाखेतर्फे इथे पेणमधील लहान मुलांसाठी आणि शिवप्रेमींसाठी आम्ही शस्त्र प्रदर्शन भरवले आहे. तर ह्या शस्त्र प्रदर्शनाचा उद्देश आहे की आपण पुस्तकात शिव इतिहास पूर्ण बघत असतो, वाचत असतो, पण त्याला प्रत्यक्ष अनुभवणं ही एक वेगळी पर्वणी असते. आणि ती आम्ही गेल्या महिन्यात अलिबागमध्ये एक लायन्स फेस्टिवल होतं, त्याच्यामध्ये भरवलं होतं आणि तिथला सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद बघून पेणमध्ये देखील असेच शस्त्र प्रदर्शन व्हावे असे आमचे स्थानिक संचालक श्री गोरविलेकर साहेब यांनी त्यांची इच्छा दाखवली आणि त्या इच्छेला मान देऊन श्री चवरकर जो परिवार आहे ज्यांनी हे सगळे शस्त्र संकलन केलं आहे.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen. Shri Saibaba मंदिर रसायनीचा 26वा वर्धापन दिन पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. श्री साई मंदिराचे अध्यक्ष MS मगर व उपाध्यक्ष जयवंत आंबवणे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी गायदी यज्ञाचे आयोजन करण्यात आले. पंचक्रोशीतील सर्व सरपंचांना आमंत्रित करून महाकुंडावरील यजमानपद देण्यात आले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
पेण नगर परिषदेच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार रवी पाटील, माजी नगर अध्यक्षा प्रीतम पाटील, माजी उपनगर अध्यक्षा वैशाली कडू, मुख्याधिकारी जीवन पाटील, माजी गटनेते अनिरुद्ध पाटील आणि कर्मचारी उपस्थित होते. सकाळी पेण नगर परिषदेच्या प्रांगणातून ढोलताशांच्या गजरात पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आमदार रवी पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवगर्जना सादर करण्यात आली. रायगडवरून शिवज्योत आणून छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. युवा कवी, ज्येष्ठ कवींना योग्य व्यासपीठ मिळावे, नागरिकांना कवितेची गोडी लागावी, कवितेविषयी समाजात जनजागृती व्हावी या अनुषंगाने कोकण मराठी साहित्य परिषद उरणतर्फे 100वे कवी संमेलन, राज्यस्तरीय काव्य स्पर्धा, मधुबन कट्टा गौरव दिन, मान्यवरांचा सन्मान सोहळा, पुरस्कार सोहळा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या राज्यस्तरीय काव्य स्पर्धेचे उद्घाटन कोकण मराठी साहित्य परिषदेचे विश्वस्त रमेश कीर यांच्या हस्ते झाले. अध्यक्ष नमिता कीर, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, निलेश म्हात्रे, सदानंद गायकवाड, हसुराम म्हात्रे, इंडिया जिंदाबादचे अध्यक्ष रमेश थवई, शिक्षक पतपेढी चेअरमन रवींद्र पाटील, संदेश गावंड, विकास पाटील, साहेबराव ओहोळ, सूर्यकांत दांडेकर, सुरेश ठाकूर, सदानंद गायकवाड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.